सध्याचे विरोधी पक्ष नेते पण म्हणे तुम्ही बऱ्यापैकी खिशात ठेवता अशी परिस्थिती आहे.
नाही नाही, मी नाही ठेवत. मी असं एक करतच नाही. आणि माझ्या सगळ्या मित्रांना, तो विरोधी पक्षात असो, कुठे असो का विरोधी पक्ष नेता असो, त्यांना माझा स्वभाव माहिती, मी पहिल्यापासून कसं वागतो. मी बिंदास आहे, बेधडक आहे.
अगदी.
काही असलं उद्याचं काय होईल याची परिणामाची चिंता मी कधी केलेली नाही.
हम्म.
अहो, आम्ही घडलोय शिवसेना प्रमुखाच्या तालमीत, आणि तो जो काही गुण आहे तो आमच्या अंगात असा आहे ना, तो नेहमी सळसळ करत असतो.
हम्म.
तुम्ही काही जरी केलं ना, एखाद्या वेळा जर मला राग आला तर बाबा काही खरं नाही हो, काय जे होईल ते होईल, नंतर आपण एकदा बोलून मोकळं व्हा. आता म्हणून त्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना असेल किंवा विरोधी आमदारांना असेल, यांना माहिती की एकतर हा कोणाच्या इंटरनल बाबीमध्ये कधी इंटरफेअर मी कधी करत नाही, वैयक्तिक जीवनात अजिबात नाही, आणि ते करू नये असं माझं धारणा आहे.
खरं खरं, अगदी खरं.
परंतु जर कोणी आपल्याला जर अंगावर आलं तर त्याला मी सोडत नाही, हे तेवढं सत्य आहे. सोडत नाही याचा अर्थ असा होतो की त्या माणसाने चुकीचे आरोप करू नये, चुकीचे केले तर मग त्याला माफी नाही.